हॅलो यूट्यूब फॅमिली, आता तुम्हाला चला आता आमचं परतूरचं दुकान दाखवते. बघा आमच्या दुकानामध्ये किती सुंदर साड्याचं कलेक्शन आलेलं आहे. आपल्या ह्या साड्या आपण ऑनलाईन पण विकतो आणि ऑफलाईन पण, दोन्ही प्रकारे आपल्याकडे उपलब्ध आहे. आपला माल कुठपर्यंत पण जातो ऑनलाईन. हे बघा, तुम्ही बघा आमच्या दुकानचा माल पण पाहू शकतात, किती सुंदर माल आहे. हे बघा, पूर्ण डेली यूजच्या पाटवीर साड्या, काठपदरी साड्या, खूप सुंदर सुंदर स्टॉक आहे आमच्या दुकानामध्ये. तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तुम्हाला अजून छान साड्याचं कलेक्शन पण एक एक दाखवते मी. हे बघा, हे बघा किती सुंदर साडी आहे. बघा पूर्ण बघून घ्या तुम्ही साड्या, किती सुंदर सुंदर साड्या आहेत बघा. ह्या डेली यूजच्या साड्या पूर्ण तुम्हाला दाखवायला त्या. आपलं परतूरमध्ये मेगा स्टोर आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे आपल्या साड्या जातात. जर तुम्ही माझ्या चॅनलवर येऊन हा व्हिडिओ पूर्ण बघत असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण करा आणि शेअर पण करा. बघा किती सुंदर स्टॉक आहे, तुम्ही पाहू शकता. आहे का नाही जबरदस्त? खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे आपल्याकडे उपलब्ध आहे साड्या. बघा भरून सगळा स्टॉक आहे आपल्याकडे. आरीवर्क ब्लाऊजचे पण साड्या आहेत. बघा किती सुंदर सुंदर आहेत. चला आता तुम्हाला आमची बाहुली दाखवते मी. बाहुलीला साडी नेसवलेली आहे. तर बघा की किती सुंदर आमची बाहुली दिसत आहे साडी नेसल्याच्या नंतर. बघा डेली यूजला तर खूपच सुंदर ही साडी आहे, तुम्ही बघू शकता. जर माझा हा पूर्ण व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशी तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टने मी भरपूर काही कमवू शकते. बाय. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.